लांबलचक दाढी, पांढरा शुभ्र सदरा, चारशे गाड्यांचा ताफा आणि एखाद्या साऊथच्या चित्रपटातील सुपरस्टारला लाजवेल अशी हालचाल. चार पाच पिढ्यांपासून राजकारणात मुरलेल्या कुण्या अट्टल नेत्याचं हे वर्णन नाहीये, तर हे वर्णन आहे साधासुधा कार्यकर्ता ते परळीच्या राजकारणातला हुकमी एक्का बनलेल्या शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते यांचं. बीडच्या लोकसभा निकालात पंकजा मुंडेंचं बजरंग बाप्पांनी पानिपत केलं, तर आता विधानसभेला धनंजय मुंडेंच्या आमदारकीवर आबाळ आलंय आणि ते आणलंय तरुणांच्या गळ्यातील ताईत असणाऱ्या याच बबन गीतेंनी. धनंजय मुंडेंनी केलेल्या गद्दारीचा हिशोब चुकता करण्यासाठी शरद पवारांनी परळीच्या राजकारणात एका नव्या मोहऱ्याला फ्रंटला आणलं, तेच हे बबन गीते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परळीतून घड्याळाकडून धनंजय मुंडे विरुद्ध तुतारीच्या चिन्हावर बबन गीते यांच्यात लढत होणार असल्याचं जवळपास फिक्स मानलं जातंय. लोकसभेला झालेल्या मानहानीकारक पराभवानंतर आता परळी वाचवणं हा धनंजय मुंडेंसाठी प्रतिष्ठेचाच नाही तर अस्तित्वाचाही मुद्दा बनलाय. पण मैदानात बबन गीते असल्यानं त्यांना आमदारकी बरीच अवघड जाऊ शकते. आता बीड पाठोपाठ परळीतूनही मुंडे कुटुंबाच्या राजकारणावर तुळशीपत्र ठेवण्याची वेळ का आली? धनुभाऊंच्या राजकारणाचा दी एंड करून बबन गीते आमदारकीची तुतारी वाजवतील का? येणाऱ्या विधानसभेला परळीत किंगमेकर ठरणारे हे बबन गीते नेमके आहेत तरी कोण, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओंकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांना मी पाठिंबा दिला म्हणून त्या निवडून आल्या आणि मंत्री झाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये धनंजय मुंडे यांना मी पाठिंबा दिला, ते निवडून आले आणि मंत्री देखील झाले. थोडक्यात काय तर परळीत आपण ठरवलं तरच आमदार होत असतो असं ऑन स्टेज छाती ठोकपणे सांगणारे हेच बबन गीते. पंकजा असो वा धनंजय मुंडे, त्यांना निवडणूक जिंकायची असेल तर बबन गीतेंचा पाठिंबा असावाच लागतो असं परळीत बोललं जातं. याला कारण ठरतं ते त्यांचं परळीतलं नेटवर्क. गोपीनाथ मुंडेंकडून बबन गीतेंनी राजकारणाची उजळणी पक्की केली. त्यांच्यानंतर पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजा यांना मदत केली. पुढे मतभेद झाल्यानं ते धनंजय मुंडेंसोबत गेले. त्यांच्यासोबत जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या, पण बायकोची कामं सगळी गीते करतात म्हणून त्यांच्यावर आरोप होऊ लागले. पुढं धनंजय मुंडेंच्या गटासोबत वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला आणि इथंच धनंजय मुंडे विरुद्ध बबन गीते यांच्यात संघर्षाचा विस्तव पडला. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलमध्ये जावं लागलं. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच विरोधकांना धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला.
सुरुवातीपासूनच परळीच्या राजकारणात मुंडे कुटुंब प्रस्थापित असल्यानं बबन गीते यांच्या राजकारणाला मर्यादा असायच्या, पण त्यांना खरी स्पेस मिळाली ती म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर. धनुभाऊ अजितदादांसोबत गेल्यानं बबन गीतेंनी हीच ती वेळ म्हणत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि परळीत नव्या राजकीय शक्यतांचा जन्म झाला. मुंडे कुटुंब एकत्र येऊनही लोकसभेला पराभव झाल्यानं धनंजय मुंडेंचं निम्म अवसानच गळून गेले. आता याच धक्क्यातून सावरत नाही तोच आमदारकी तोंडावर आले आणि इथं आव्हान असणार आहे ते म्हणजे बबन गीते यांचं. परळीतील येणारी विधानसभा निवडणूक बबन गीते विरुद्ध धनंजय मुंडे अशीच होणार असल्याची दाट शक्यता आहे. जर आमदारकीला हे दोघे आमने सामने आलेच तर गीते धनुभाऊंना पराभवाचा मोठा राजकीय धक्का देऊ शकतात आणि त्याला कारण ठरेल ते म्हणजे परळीचं जातीय समीकरण. परळीच्या जातीय समीकरणाचा विचार केला तर परळीत चाळीस टक्के मराठा मतदार आहेत, तीस टक्के वंजारी आणि उरलेले तीस टक्के मुस्लिम आणि इतर मतदार आहेत. मुंडे बंधू भगिनी यांचा मराठा समाजाच्या मतांशिवाय पर्याय उरत नाही. पण जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाज मुंडे कुटुंबापासून लांब गेलाय. इतकंच काय तर लोकसभेला दिसलेला टोकाचा जातीय वाद पाहता मराठा समाजाला आपल्याकडे खेचून आणणं धनंजय मुंडेंसाठी सध्या तरी अशक्य अशीच गोष्ट आहे. त्यात tutari चिन्हाकडे असणारी सहानुभूती आणि त्यात मराठा समाजाचा महाविकास आघाडीला असणारा पाठिंबा पाहता शरद पवारांनी जर फिल्डिंग लावली तर बबन गीते मुंडे घराण्याच्या राजकारणाला सुरुंग लावत आमदार बनण्याचं सर्वाधिक चान्सेस आहेत. आता बबन गीते हे नाव जरी नवीन असलं तरी त्यांचा स्थानिक राजकारणात असलेला दांडगा जनसंपर्क तसेच मोठा पक्ष आणि नेतृत्वाची सर्व बाजूंची ताकद आणि फुटीच्या राजकारणाचा फायदा हे सारं जर का बघितलं तर बबन गीते हे धनंजय मुंडेंपेक्षा नेहमीच प्लसमध्ये राहत आहेत. दोन हजार एकोणीसला बहीण भाऊ अशी कडवी झुंज परळीला बघायला मिळाली तेव्हा गीते हे धनुभाऊंच्या पाठीशी उभे राहिल्यानं त्यांचा विजय झाला असं स्थानिक पत्रकारही सांगतायत. त्यामुळे आता त्याच धनंजय मुंडेंच्या समोर बबन गीते असतील तर परळीत कुठल्या लेवलचं राजकारण रंगेल याचा विचार न केलेलाच बरा. बाकी लोकसभेला pankaja munde यांचा पराभव झाल्यानंतर आता शरद पवारांनी परळीसाठी विधानसभेचा प्लॅन ऍक्टिव्हेट केलाय. लोकसभेला बजरंग बाप्पांना सोबत घेत शरद पवारांनी गुलाल उधळला. आता विधानसभेला गीतेंच्या हातात tutari देत शरद पवारांना विजयाचा गुलाल उधळता येईल का? तुम्हाला काय वाटतं, परळीचा पुढचा आमदार कोण असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.